मी पात हाणत असताना मध्येच एखादं जनावर पोट टाकायचं हे माझ्या लक्षात यायचं. मी बापूला हाक मारायचा, बापू पळ पळ, घोटाळा झाला घोटाळा झाला. त्याला आत्ताच टाईम गावला होई, लक्षदादा म्हणायचा. आमचा बापू पळत यायचा, पिंजराचा बोळा हातात घ्यायचा, तो अंतराळी धरायचा, खळ्याच्या कड्याला नेऊन टाकायचा. शान पाताळ बिर्र असायचं. काय धरायला येतंय होई, बापू म्हणायचा. त्याला आत्ताच सवड गावली बघ, कोणसं बोलायचं. तसा परटाचा अंदू तात्या म्हणायचा, काय बोलतोयस मर्दा, तुला कशाची त्यात घाण आली? आ तू रेडा काय पोटात शान घेऊन बसलवी, मग ये की पुढं घे हातात. आणि मळणीचं खळं चांदणं फुल्यासारखं हसायचं. या दिवसात ओला चारा खाल्ल्यानं जनावरांचं शेत शेण पातळ असायचं. भरताना अंतराळी भरताना हातात ठरायचं नाही, सारी त्रेता तिपट उडायची. मध्यानात्र झाली की पहिलं हुंडकं संपायचं. गडी माणसं थकून जायची. जनावरांची चाल मंद झालेली असायची. गुडघाभर उंचीच्या काडातून चालताना जनावरांचं पाय भरून यायचं. मोकळं चाललेल्या पिंजराच्या काडामधून मारुती नाना म्हणायचा, भात मोकळं झालं या बापू, पिंजाळ गोळा करून गुत्या घालाय पाहिजेत आणि भात गोळा करून तिवड्याला लावलं पाहिजे, मगच दुसऱ्या वणक्याला हात घालूया. चालल तसं करा, दादा म्हणत. पुन्हा गडी कामाला लागत. पिंजाळ गोळा करून खळ्या शेजारी खळ्याभोवती पिंजराच्या घुत्या घालत. भाताचं मोठं मोठं गोळं करून तिवड्याच्या ठिकाणी ढीग लावला जायचा. लगेच दुसऱ्या वणक्यातील भाताच्या काडाचा लेवा खळ्यावर पसरला जायचा. थांबलेली पात पुन्हा सुरू व्हायची. मी थकून गेलेलो असायचा हे मारुती नानाच्या लक्षात यायचं. मग तोच म्हणायचा, अरे लक्षू, अरे त्या पोराला जरा इसवाटा द्यायचा की, हां तो हानजा पात. लक्षदादानं माझ्या हातातला कासरा आणि चाबूक घेतला की माझी सुटका व्हायची. नाना मला म्हणत, जा रे बाळा, झोप जा खोपीत. मी खळ्यालगलच्या खोपीतच्या वाळ वाकळत शिरायचा, डोळं मिटून घ्यायचा, तरीही झोप लागायची नाही. पाती मागून चालत असल्या राहिल्यामुळं झोपल्या जागीसुद्धा मला तसाच भास व्हायचा आणि मी पातीभोवती फिरतोय असंच मला व्हायचं. अरे लक्षुदा, अरे मुक्यानं चाललंय व्हय मळणीचं काम.
जरा होऊन दे की एखादी फेक, मारुती नाना आपल्या पुतण्याला म्हणायचा. लक्षदादाला हुरूप यायचा. त्याच्या आवाजात तमाशातील सुरतेची किनार असायची. तो लावणीचा मुखडा गायचा. तू ऐक गवळ्याची नारी आणि काल दोपारी यमुनेच्या तीरी ग, चला उषा. तो असा आलाप घेऊन लावणी गायचा आणि खळ्यातील गडी माणसांना हुरूप यायचा. चांदण्या रात्री सारे शिवार मंत्रमुग्ध व्हायचं. लक्षुदादाच्या गवळणीला साथ घात घालत राहायचं. त्याला छेव यायचा. तो दुसऱ्या लावणीचा मुखडा गायचा. खोपीतील वाकळत माझा डोळा केव्हा लागायचा हे मला कळायचं नाही. सकाळ व्हायची. खळ्यावरील माणसांच्या मोठ्या मोठ्या बोलण्याच्या आवाजानं मला जाग यायची. मी डोळं चोळीत उठायचा. तेव्हा मळणीचं काम झालेलं असायचं. आई, दादा आणि मारुती नाना खळ्यावरील भात तेवढ्याभोवती गोळा करीत असलेलं. त्यांनी मोठी रास करण्याचं काम चाललेलं. बाकीची माणसं खळ्याभोवती घातलेल्या पिंजऱ्याच्या गोत्या ओढून नेऊन माळावर पिंजरे पसरायचे पसरण्याचं काम करीत असायची. जनावराच्या पायाने मळून त्या भाताचं पिंजरं व्हायचं. या पिंजराचं वाहून नेण्याचं ते लहान लहानसं ढीग, त्यालाच गुत्ती म्हटलं जायचं. आईचं काम आवरलं की आई मोठी आंघोळीची डेचकी पाणी तापवून घेऊन खळ्यावर यायची. गडी माणसं त्या ऊन पाण्यानं तोंड धुवायचे आणि चहा पिण्यासाठी तयार व्हायचेत. तोपर्यंत सगळं गडी पिंजाळ मारावर पसरून मोकळं झालेलं असायचं. तोंड धुवून घेत चहा पिऊन का खळ्यावर यायची. सगळं गडी चहा पिऊन झालं की तोपर्यंत सूर्य उगवलेला असायचा. आवराआवर करून गडी आपल्या घराकडे जाण्यासाठी गडबड करीत असायचं. तेव्हा मग मारुती नानाच म्हणायचा, लवकर परत या र, हय भात वारं देऊन वाळवायचं आहे, पिंजार बी हलवून वाळवायला वाळवायला पाहिजे काय. आईनं पहाटे उठून स्वयंपाक केलेला असायचा. शेणघाण धारा पाणी झालं की दादा, आई, मारुती नाना खळ्यावर येत. मारुती नाना शिवाबापूचा चुलता. शिवाबापूचा चुलता ह्यो त्याला मुलबाळ नव्हतं. बापूच्या घरची माणसं त्याला सांभाळत. शिवाबापू तर आमच्याकडं सालदार म्हणूनच होता. सुगीच्या दिवसात तीन आठवडं ते महिना भर मारुती नाना आमच्यातच राहायचा आणि शिवाबापू तर असायचाच. त्यांचं जेवण खाणं आमच्याकडंच, आमच्या बरोबरीनंच व्हायचं. बापू आणि नाना घरच्यांसारखी कामं करीत. दादा आणि आई यांच्या हातातील कामं घेत. सकाळ सकाळी वारं सुटायचं. वारं देण्याचं काम केलं जायचं. दोन ठिकाणी वारं दिलं जायचं. एका बाजूला दादा आणि दुसऱ्या बाजूला मारुती नाना असायचं. वारं देऊन ही भात मोकळं व्हायचं. वारं दिल्यामुळं खाली पिवळ्या सोनकळांची रास पडायची. तसा भाताचा भाताचा ढीग दिसायचा. वाऱ्यावर वाऱ्याच्या झोकावर भात भात वारं देणं सुरू व्हायचं. गावाकडे गेलेली गडी माणसं परत येईपर्यंत सगळं भात वारं देऊन झालेलं असायचं. मग खळं लोटून खळभर भात भाताचं वाळवण घातलं जायचं. मगच आम्ही सगळी घरची माणसं न्याहारी करत असायचो. शिवाबापूही गवताचा भारा घेऊन आलेला असायचा, कारण तो सकाळी जनावरांना वैरण कापून आणण्यासाठी गेलेला होता गेलेला असायचा. न्याहारी झाली की बापू, नाना आणि रोजगारी गडी लांब हातात काट्या घेऊन पिंजर वाळवण्याचं वाळवण्यासाठी माळाकडे निघून जात. ह्या माळावर पिंजर पसरत आणि ते आता वाळवायचं काम सुरू झालेलं असायचं. आई, मी, काकू भात वाळवण्याच्या कामी राहत असो, तर दादा बावळीच्या सावलीत बसून फाटलेली पोती तुन्याचं काम करीत असत. कडक ऊन असलं की पिंजर एक दोन दिवसात वाळायचं, तरी पण दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत थोडं ऊन देऊन पिंजर रचलं जायचं. दादा आणि मारुती नाना पिंजर हातात घेऊन त्या काड्या कुस्करून मोडून बघत. पिंजर खुसखुशीत वाळलं याची ती खात्री करून घेत आणि मगच पिंजराची होळी रचण्याचं काम नेटानं सुरू व्हायचं. मारुती नाना फार चांगली होळी रचायचा. होळी रचण्याचं काम नानाच करायचा. खळ्याच्या पूर्वेला प्रचंड मोठी होळी रचली जायची. मालानं भरलेल्या ट्रकवर ताडपदरी हातरावी तशी लांब लचक होळी दिसायची. दादा खाली उभं राहून सूचना देत, हातात लांब कळकीची फोक घेऊन होळीवर अंतराळी अडकून पडलेले पिंजर काढून घेत आणि गोळा करून नानाकडे वरती देत. हळूहळू वर एस हळूहळू होळी एसटीच्या दुप्पट लांब आकार घेई. मग दादा मारुती नानांना म्हणत, नाना काय मर्दा, दिष्ट लागावी जुगी होळी रचलीच बघ. दादाच्या तोंडचं कौतुक ऐकून नाना पिकल्या दाढीत हळूवार गुलजार हसायचा. इकडं खळ्यावर वाळत घातलेले भात मी, आई, काकून दोन तीनदा हात फिरवून वाळलेलं असायचं, वाळवलेलं असायचं. भात आता वाळलेलं असायचं. दादा मग खळ्यावर यायचं, दाताखाली भात धरायचं, चावायचं. कट असा आवाज आला की मग भात निकोप वाळल्याची खात्री करायचं आणि नानाही खात्री करून घ्यायचा. मग गडी माणसं एकत्र येऊन भात गोळा करून तेवढ्याभोवती रास केली जायची. राशीभोवती पुन्हा इबीत घातली जायची. खळ्यावर ही रास एक रात्र तशीच ठेवली जायची. धान्य थंड व्हावं हा त्या मागचा हेतू असायचा.
रास फोडताना राशीला गोडा नैवेद्य दाखवला जायचा. आंबील, दहीभात, घुगऱ्या, साखर किंवा गूळ याचा गोड नैवेद्य दाखवून नारळ वाढवून भात पोत्यामध्ये भरलं जायचं. दादा डोक्याला टावेल बांधून अडशिरे घेऊन खळ्यावर येत. यावेळी फळ पदरात घेणं असं म्हटलं जायचं. फळ पदरात घेणं म्हणजे घर मालकानं पूर्वेला तोंड करून देवाचं नाव घेऊन राशीजवळ बसायचं आणि घरच्या मालकिनीनं पोतं घेऊन जवळ बसायचं. देवाचं नाव घेऊन पहिला शेर लाभ असं म्हणून पोत्यात ओतायचा. असं पाच शेर न बोलता शांतपणे पोत्यात ओतलं जायचं. यालाच फळ पदरात घेणं असं म्हटलं जायचं. मग घमेली, सूप सुप, पाट्या कशानेही पोती भरली जायची. खळ्याच्या एका बाजूला पोत्याची थप्पी मारली जायची. त्यावेळी दादा खळ्यावरच रोजगारी माणसांना रोजगार घालत. रोजगार घालताना पायली दोन पायली जादा भात घालत. आगाऊ जादा रोजगार देण्यालाही मोजमाप नसायचं. या रोजगार देण्याला आणि घेण्याला भरलं समाधान असायचं. म्हणूनच ही रोजगारी माणसं आपल्या घरचं काम म्हणून राबत असायची. सुगीचं काम आवरलं की तिन्ही सांजला दादा आणि सगळं गडी घडीभर बोलत बसत. चहा पाणी व्हायचं, पान तंबाखू खायली जायची. सुगीतून मोकळं झाल्याचं समाधान सगळ्यांच्या चेहऱ्यावर असायचं. बापू, पावसा पाण्याचं पडलासा एकदा सुगीतनं बाहेर बाबा. होय, पार पडलासा बघा. आता वरीसभर काळजी नाही. मारुतीनाथा दादांना म्हणायचं, तुम्ही सगळी होतासा म्हणून आवारलं मर्दानो. अरे घरच्या चार माणसांनी हे डोंगर हेळणं सोपं नव्हतं, होय का नाही सांग की. दादा त्या सगळ्यांची बद्दलची कृतज्ञता व्यक्त करीत. दादा आणि मारुतीनाथाचं खरं होतं. सुगीच्या काळात रापाच्या पावसांचा थोडा फार मोठा धोका. पाऊस दुपार टळून द्यायचा नाही. आला आला म्हणीतपर्यंत अचानक भरलं ढग गोळा व्हायचं आणि पाऊस ओतत राहायचा. पिंजर भात गोळा करेपर्यंत सारं भिजून काला कित्ता व्हायचं. पसारा गोळा करण्यातला पाऊस वेळच द्यायचा नाही. असं दोन तीन दिवस पाऊस पडत राहिला तर साऱ्या सुगीची दैना दैना व्हायची. सगळ्यांचा जीव हंबकुटी यायचा. निसर्गा निसर्गापुढं कुणबी नतमस्तक व्हायचा. शेतातलं पीक खळ्यावर आणि खळ्यावरचं धान्य घरात येईपर्यंत शेत शेतकऱ्याचं चित्त थाऱ्यावर नसायचं. तो काळजीनं घोर करीत असायचा. मळणीच्या काळात खळ्याभोवती खोपीत दादा आणि मी राखणीला असायचा. दादा आणि मी रात्री तिथं झोपत असायचं. सोबतीला पैशाला बांड कुत्रे असायचं. मऊ पिंजरावर घोंगडं अंथरून अंगावर वाकड घेऊन खुशाल राजमाला झोपल्यासारखं झोपायची ती जागा. कंदिलाच्या मंद प्रकाशात आणि चंद्राच्या शीतल चांदण्यात सारी रात्र भारल्यासारखी शांत असायची. सारा शिवार भारून टाकल्यासारखा भासत असायचा.
मला लघवीला जातानाही भीती वाटायची नाही. मळणीचं खळं सोबतीला आणि अवतीभोवतीची झाडं अंधारात सैनिकसारखे रक्षण करायला असल्यावर कसली भीती वाटायची? कसलीच वाटायची नाही. कधी कधी जेव्हा जाग यायची तेव्हा कुठेतरी घुबर ओरडल्याचा आवाज कानावर यायचा. कुठेतरी जोरजोरात कुत्रं भुंकायचं, उघडीकडं पळत जायचं. मग मात्र माझ्या अंगाचं पाणी पाणी व्हायचं. दादा मात्र खुशाल निवांत घोरत झोपलेला असायचं. वर्षभर राबलेल्या कष्टाची पुण्याई फळाला यायची. खळ्याचा कुणब्याला आधार डोंगरा एवढा. या आत्मविश्वासामुळेच दादा गाढ झोपलेलं असत. मळ्याच्या मळमातीत कणाकणात कुणब्याचा हात फिरलेलं, पाऊल उम पावलं उमटलेले, घाम गळालेला. त्यामुळं कुणब्याला खळ्याचा फार मोठा आधार. खळ्यासारखा दुसरा पाठीराखा नसायचा. कुणबी निवांत बिनगोरी असायचा. कष्टानं थकून जायचा. धरणीला पाठ टेकली की खळ्याची ऊब आणि गान गार वाऱ्याची माया त्याच्या नसा नसाला एकरूप होऊन जायची. त्यामुळंच दादा गाढ निवांत झोपत. मग मी भीती मग माझी भीती जाऊन मी गाढ झोपे जायचा. सुगीच्या दिवसात खळ्यावर फिरस्ती लोक येत. नंदेवालं, कडक लक्ष्मी देवरशी, पिंगळा जोशी, अस्वलवाला देवरशी असं कोण कोण येत असायचं. सुया बिब दाबून कष्टा दृष्टच मनी घे ग बाई असं मोठ्यानं म्हणत नंदेवाल्याच्या बायका यायच्या. या बायाकडं कुंकू, दातवण, कंगव, उवा काढायच्या फण्या, भोर, दृष्टचं काळं मणी, पिना असं आणखी काय काय असायचं. आई त्यांच्याकडून कुक कुंकू, दातवण, सुया, दाबण, फणी आणि काय काय घ्यायची आणि भोवरा बी घ्यायची. त्याबद्दल सूप दोन सूप भात घालायची. त्याला त्या देण्याला मोजमाप नसायचं. त्यातील एखादी बाई अशी यायची, तिच्या पाठीवर झाशीच्या राणीसारखं एखादं लेकरू असायचं. ए माय, लेकराला जरासं दिवाळीचं खायला देते का? देना गरीबाला बाई, अशी ती लेकरवाळी विनवणी करायची. मग आईला तिची दया यायची. दिवाळीचं लाडू, करंज्या, चिवडा ती तिला द्यायची. वर आणखी ताक भाकरी खायला द्यायची. ती बाबळीच्या सावलीत बसून खायची. उरलं सुरलं फडक्यात बांधून घ्यायची. तांब्यावर पाणी पिऊन ती बिचारी तृप्त व्हायची. आणि आईला आईलाच मग म्हणायची, जरा उचलू लागते का बाई?
आई तिला पाठी उचलू लागायची. हातातल्या छडी छडीनं कुत्र्यांना हुसकावत ती दुसऱ्या मळणीच्या खळ्यावर निघून जायची. तिच्याकडून माझ्यासाठी घेतलेला भोवरा आई मला द्यायची. मी खळ्यावर भोवरा फिरवत राहायचा. अस्वलवाला, नंदीवाला, पिंगळा जोशी यांनाही आई भात वाढायची. पिंगळा जोशी आईला भविष्य सांगायचा. गोड गोड बोलून मोहनी घालायचा. आई त्याच्या भविष्यानं भारावून जायची. त्याच्या झोळीत पसावर भात जास्त पडायचं. तो धुवा देत जायचा. कडक लक्ष्मी उघड्या अंगावर कडा कडा आसड मारून घ्यायच्या. पायातील चाळ वाजवीत ढोलकीच्या ताल्यावर नाचायचा. दंडावर दाबून घुसून रक्त काढायचा. आई मग कळकळायची, ए बाबा, तुझा एक खेळ बंद कर बाबा, मला बघ ना. आई म्हणायची. कडक लक्ष्मीला हळदी कुंकू लावून पूजा करायची, पाया पडायची, सूपभर भात वतायची. वर वरती आणखी नवरा बायकोला ताक भाकरी खाऊ घालायची. स्वतः त्यांच्या देवाच्या पेटीला उचलू लागायची आणि पुन्हा जाताना पाया पडायची. आभाळाच्या खाली ज्यांची वीतभर हक्काची जागा नाही, अशा धरतीच्या लेकरांना सुगीच्या दिवसात मळणीच्या खळ्याचा डोंगरा एवढा आधार असायचा. आमच्याच खळ्यावरही सगळी येत असत असं नाही, तर गावोगावी कुणब्याच्या खळ्यावरही फिरस्ती माणसं दरवर्षी नित्य नियमाने येत असत. पुढे बदलत्या काळाबरोबर मळणीच्या खळ्यावरील मळणीची पद्धत आणि रूपही बदलून गेली. खळ्यावरील तिवड्याला जनावरांची दावण बांधून पात धरून मळणी करणं बंद झालं आणि खळ्यावरील तिवडा हद्दपार झाला. दगडी रोळाची मळणी आली. आमच्या मळ्यातही मिरजेवरून दगडी रोळ आणला होता. त्या रोळाला दोर असायचा आणि दोन बैल किंवा दोन रेडं बांधून ही रोळ गोलाकार खळ्यावरती फिरवून मळणी केली जायची. पातीच्या जनावरांचं हाल व्हायचं ते वाचलं तर मळ खळ्यावरील माणसांचं कष्टही कमी झालं, पण खळ्याला मात्र जीव नकोसा झाला. मळणीच्या खळ्याच्या अंगावर दगडी रोळाचं वजन गडागडा गडगडत जाऊ लागलं. रोळाखाली खळ्याचा जीव गुदमरू लागला. सर्व अंगावरून फिरणाऱ्या दगडी रोळानं खड्याची खळ्याची हाडं खिळखिळी झाली. त्यामध्ये जनावरांच्या आबदार पायांच्या खुराची माया नव्हती. मळणीचं खडं गडगडत जाणाऱ्या रोळासंग लोळण्या घेऊ लागलं, गुदमरून गेलं. भरीत भर म्हणून म्हणून आता रोळाची जागा ट्रॅक्टरनं घेतली. खळ्यावरील कापणी केलेल्या कणसावरून किंवा भातांच्या कडप्यावरून ट्रॅक्टर फिरू लागलं. ट्रॅक्टरच्या चाकाच्या घर्षणानं मळणी होऊ लागली. कुणब्याचं मळणीचं कष्ट कमी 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 झालं, खूपच कमी झालं. मात्र ट्रॅक्टरच्या मळणीनं खळ्याला आपला जीव नकोसा झाला. नाजूक हाताने सारवलेलं रेखीव खळं ट्रॅक्टरच्या चाकाच्या घर्षणानं उकणू लागलं आणि त्या जखमा खळ्यांना झोंबू लागल्या. खळं जखमानी भरलं.
खळ्यानं पर्वा केली नाही या जखमांची. जखमाच्या वेदना सहन करून खळं कुणब्याच्या पदरात सालाचं धान्य देतच राहिलं. मळणीच्या खळ्याची दानतच मोठी. कोणती तक्रार न करता खळं कुणब्याला त्याच्या कष्टाच्या घामाचं फळ त्याच्या पदरात टाकतच राहिलं. सुगेचे दिवस संपून जायचं, थंडीचे दिवस सुरू व्हायचं. थंडीनं खळं सकाळच्या दैवरात ओलं चिंब व्हायचं. नाजूक हाताने सारवलेलं खळं आणि साळू त्याच्या मोर पिसानं लोटून चकचकीत केलेलं खळं सकाळच्या दैवरात नक्षीनं रांगोळी घातल्यासारखं शोभिवंत दिसायचं. तर चांदण्या रात्री हेच खळं रुप्यासारखं चमकायचं. कधी कधी आभाळातील चंद्रालाही खळं पडायचं. वरती आभाळात खळं पाहू का खाली अंगणातलं, का खाली आमच्या घराजवळचं कळं पाहू, कोणतं कळं पाहावं असं मला वाटत राहायचं. माझं मन वर खाली खाली वर पाहून मोहित व्हायचं. चंद्राचं खळं आणि मळणीचं खळं गुज बोलत असल्याचा भास मला होत राहायचा. खळं माझ्या नसानसात भिनून राहिलं होतं, उरलं होतं. आभाळातील चंद्राच्या खळ्याहून आमचं मळणीचं खळं किती साजरं दिसत होतं. सुगी संपली की खळ्याच्या अवतीभोवती चुकारीचं धान्य खायला सांच्या सांच्या पारी संध्याकाळी सांज वेळेला चिमण्या थव्या थव्यानं उतरायच्या. मातीत पडलेलं, केरकचऱ्यात बाज बाजूच्या तणकडात पडलेलं, चुकारीचं पडलेलं धान्य चुटू चुटू टिपत राहायच्या. त्यांच्या शोधक नजरेतून धान्य सुटायचं नाही. धोका दिसला की आभाळभर व्हायच्या. गरीब बिचाऱ्यांना या दिवसात शिवारात खायला काहीच नसायचं, कारण सुगी आता उलगलेली असायची. अशा वेळी मळणीच्या खळ्याभोवती रानमेवा त्यांना या रानचिमण्यांचा हक्काचा असायचा. म्हणूनच त्या थव्या थव्याने खळ्याभोवती उतरायच्या. हिवाळा संपून जायचा. मळणीचं खळं हळूहळू उकळू उखळून जायचं आणि उखणलेलं खळं त्याचं राजबिंड रूप आता बेडल होऊन जायचं. हळूहळू उन्हानं तापत जायचं. संक्रांत झाली की दुसऱ्या दिवशी मग किंक्रात यायची. संक्रांतीला तिळगुळ घ्या गोड बोला असं सगळीच म्हणून राग लोभ अबोला सारं वैर सारं विसरायची. प्रत्येकाच्या घरी गोडधोड असायचं. दुसरा दिवस किंक्रातीचा. या दिवशी तर प्रत्येकाच्या घरी मांसाहार असायचा. दोन्ही दिवस कुणब्याच्या घरी आनंदाचं गोड गोड खाण्याचं असंच असंच असायचं. परंतु या किंक्र किंक्रातीच्या दिवशी मात्र कुणबी खळ्यावरील तिवड्याचं तोंड पाहायचा नाही. होय, तोंडच पाहायचा नाही. आमचं दादा तर किंक्रातीच्या आदल्या दिवशी कडव्याच्या पेंड्याने तेवढ्यात तेवढ्याचं तोंड झाकत, पूर्ण तेवढा झाकून टाकत. मला खूप वाईट वाटायचं. सुगीच्या दिवसात खळ्याची पूजा करायची आणि किंक्रातीच्या दिवशी खळ्यावरील तेवढ्याचं तोंड का पाहायचं नाही?
मी अबोल व्हायचा. मी दादांना विचारायचा. दादा मला म्हणालं होतं, सांगतो पुन्हा कवा तरी, कशाला तुला पाहिजे असल्या गोष्टी, असं म्हणत. पण तो दिवस कधी उगावलाच नाही. तो दिवस पुन्हा कधी आलाच नाही. दादांचं सांगणं राहून गेलं आणि माझ्या मनात मात्र रुखरुख राहिली ती कायमचीच. पुढे संक्रांतीनंतर उन्हाळा जास्त जाणवू लागायचा. उन्हामुळं खळं तापून बेजार व्हायचं. त्याच्यात सगळ्या खळभर मुंग्याचं रिवण निघायचं आणि ही रिवणं बारीक बारीक मुंग्यांची असायची. बारीक मातीची लव आणि लहान लहान तांदळाचं कण मुंग्या मुंग्यांच्या रिवणाभोवती दिसत. शेकड्यानं तांबड्या लहान मुंग्या असत. मुंग्यांचं हे खळं, मुंग्या खळ्यांचं लचकं तो मुंग्या खळ्याचं लचकं तोडत. मळणीचं खळं दिनवानं व्हायचं. मुंग्याच्या लचक्यामुळं खळ्याच्या जखमा व्हायच्या. मळणीचं खळं दिनवानं व्हायचं. असा एक गरीब म्हाताऱ्या माणसासारखं खळं मग गप पडून राहायचं. दुरूनच काय, जवळ जागून बघितलं तरी मला खळं बसा भकास दिसायचं. मग पुढं सरत्या उन्हाळ्यात एखादा वळीव कोसळायचा. सगळ्या खळभर पाणी व्हायचं. तापलेलं खळं न्हावून निघायचं. वळवाच्या पावसानं पाणी मुंग्यांच्या घरात शिरायचं. मुंग्या आपलं घर सोडून निघून जायच्या. वळवाच्या पावसानंतरच्या दुसऱ्या दिवशी मुंग्यांची रांग आपल्या तोंडामध्ये पांढरी अंडी घेऊन खळ्यांची जागा सोडून जाताना दिसत. मग खळं निवांत व्हायचं, निश्वास सोडायचं आणि पावसाळा कधी सुरू होतोय, पुन्हा कधी सुगी येणार याची वाट पाहत असायचं. मनातल्या मनात खळं सुखावून जायचं. पुन्हा पावसाळ्यानंतर सुगीचं वाट पाहायचं एखाद्या माहेरवाशींसारखं. आणि आता आता अलीकडच्या काळात मळणीची खळी हद्दपार झाली. खळ्यावरची जमीन, खळ्यावरची मळणी आता रस्त्यावर आली. आता मळणीचं यंत्र आलं तर कोणी शेतात खाट ठेवून मळणी करू लागलं. मळणीचं यंत्र शेजारच्या शेताच्या बांधापर्यंत जाऊ लागलं. चार आठ दिवसाच्या मळणीचं काम आता तासा दोन तासात होऊ लागलं. कष्ट वाचलं, श्रम वाचू लागलं. आधुनिक पद्धतीने शेती करणारा कुणबी सुखावून गेला. नवा बदल कुणब्याच्या प्रगतीसाठी आणि उन्नतीसाठी फायदेशीरच ठरला आणि खळ्याची जागा आता पिकाऊ जमीन झाली. या जागी औरच चौरस खळं होतं असं आता कोणाला सांगूनही पटणार नाही, खरेही वाटणार नाही. नव्या पिढीला मळणीच्या खळ्याचा विसर पडला. कृषी संस्कृतीतून मळणीचं खळं नामशेष झालं. एस टीच्या प्रवासात ही मळणीची विविध रूपं मी पाहिली आणि मला माझ्या बाळपणीच्या खळ्याच्या आठवणी ताज्या झाल्या त्या अशा. माझी आजी म्हणायची, गावाला तळ आणि मळ्याला खळं असावं. तळं ताणल्याची ताण भागवतं बाळा, आणि खळं भुक्याल्या माणसाच्या मुखात घास घालतं. आता मळणीचं खळं आता मळणीचं खळं कुठं शोधायचं? हद्दपार झालं. पण माझ्या मनाच्या कोपऱ्यात, काळजात मळणीच्या खळ्याच्या आठवणी खोल वरून उरल्या आहेत. खोलवर आहेत त्या. त्या आठवणींची सोबत मला माझ्या आयुष्याच्या शेवटच्या प्रवासाच्या टप्प्यापर्यंत पुरून उरणार आहे. मळणीची खळ्याची दानत दानत माझ्या माझ्यासाठी लाख मोलाचे आहे. हे मी कसा विसरू? धन्यवाद.